झाली पाटलाची राणी सकाळ सकाळी तयार. मग निघालो, घेतला शिंदे काकाजीतला चहा. मग गेलो पिंपळे गुरवला, घेतलं कस्टमरला पिकअप. बाणेरावण मार्गे लागलो हायवेला. आलं बघा आपलं कात्रजचं बोगदा. बोगदा पास केला की आला आपला टोल नाका खेड शिवापूरचा हो. पाटलाची राणी आल्या म्हणल्यावर काय लगेच दांडकं केलं वर निघालो. अहो, ट्रान्सपोर्ट व्यवसाय, टुरिस्ट व्यवसाय, आपला पिढीजात व्यवसाय आहे. या व्यवसायानं तर पुण्यात आपलं अस्तित्व निर्माण केलं आहे, कसं काय विसरून चालेल. आलो बघा उंब्रजला. कडकडन आपल्याला जायचं होतं बघा चाफळ राम मंदिरला. गावची वाट एक नंबर, निसर्ग सौंदर्य. पुढच्या गाड्या बघून आम्हाला वाटलंय आमच्या बी ह्याच लग्नाला चालल्या वाटते गाडी. मग आलो लग्नाला. बघा हे आपलं चाफळचं आहे हनुमान मंदिर आहे बघा, एक नंबर पुरातन काळातलं हनुमान मंदिर. मग घेतला परिसराचा व्हिडिओ जरा. आलो बघा कसं आहे मंदिराचं लुक कडक. तर आपले आले पूर्वज, त्याने आमचं स्वागत केलं. पुण्याहून आलोय म्हणलं. मग आता म्हणलं जेवणावर ताव मारायला लागतोय. जेवण एक नंबर. कोकणी आंबा होता, आमरस खायला तेवढा कमीच, एक नंबर जेवण होतं. केलं जेवण. मग आलो बघा या अयोध्येसारखं राम मंदिर आहे, त्याचीच प्रतिकृती आहे. एक नंबर मंदिर आहे. घेतलं व्हिडिओ शूटिंग आपलं कडकडन, काढलं कस्टमर संग फोटो. बघा कसं आहे राम मंदिर. कधी आला इकडं तर उंब्रजपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे बघा. तर म्हणलं लग्नाचा व्हिडिओ तुम्हाला दावायला लागतो. आला घोडा, तवर नवरदेव तयारच होता. अहो, ही मजा काय गावाकडली. आमचं झालं तर सैराट, त्यामुळं काय आम्ही केलं तर मिस. मग बघितलं जरा घोडा कसं काय नाचतंय, डीजे. जायचो दुसऱ्या लग्नाला. आलो बघा डोनीचा वाडा. जाताना लग्न खूप हो, शेवटची तीथ होती म्हणल्यावर मग आलो डोनीच्या वाडा. बघा डोंगरात वसलेलं मिनी काश्मीरसारखं गाव आहे, एक नंबर. धावतो तुम्हाला लुक जरा बघा लग्नातला. झाडालाच याने शोपाच केलं अहो कोकणाची. अहो झाडं हीच कोकणाचं वैभव आहे. मग तवर झाली नवर मुलाची एंट्री बा. घेतलं तांदूळ. तुम्हाला दावतो बघा नवरदेवाची कशी एंट्री झाल्या. एक नंबर लगीन होतं बघा. नवऱ्याची झाली एंट्री, नवऱ्याच्या पाठोपाठ आली नवरी. झूम करून बघायला लागते हो, घरची बायको परत विचारते नवरी मुलगी कशी होती, सांगायला लागते सगळं. मग झालं लगीन एक नंबर. मग तवर आलो आपल्या परत पुण्याला. संध्याकाळचा प्रवास होता, 11 वाजून गेलते. तवर घरी पाटलाचं राज तयारच होतं बघा. फणस आणि जांभळं
झालं खुश. मग करा मग लाईक तेवढं, बघा जमतंय का ते तर.